कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माडी, संस्थापक, खेडे विद्याप्रसारक मंडळ, धुळे तालुका, जिल्हा धुळे यांच्या स्मृतिदिनी अभिवादन व वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील आनंदखेडे या ठिकाणी आज दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माडी यांच्या 12व्या पुण्यस्मरणार्थ स्मृती दिनानिमित्त धुळे तालुक्यातील आनंदखेडे येथे विद्याप्रसारक संस्थेच्या आवारात स्वर्गीय कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माडी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस संपूर्ण गावातून, आनंदखेडे गावातून भव्य अशी प्रभात फेरी काढण्यात आली. तदनंतर अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. तदनंतर या ठिकाणी महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. तर यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माडी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळेस विद्यार्थिनींनी देखील या ठिकाणी स्वागत गीत म्हणत कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव माडी यांच्या जीवनावर आधारित या ठिकाणी माहिती सादर करण्यात आली. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक सौ सुरेखा तीर्थदास अहिरे, अध्यक्षा, खेडे विद्या प्रसारक मंडळ खेडे या होत्या. तर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या विषयावर प्रमुख वक्ते श्री शिवा कडू बागुल, लेखक, दिग्दर्शक, निर्माता, सिनेमा राजे एक क्रांती वर्ष 1981 यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले. तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री आप्पासाहेब सोपान बोराटे, निर्माता, सिनेमा सत्यशोधक वर्ष 2023 यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस संस्थेचे संचालक मंडळ, त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी प्राध्यापक सौ सुरेखा तीर्थदास देवरे, खेडे विद्याप्रसारक मंडळ अध्यक्षा, सचिव प्राध्यापक श्री तीर्थदास सुखदेव अहिरे, उपाध्यक्ष ललित बाबू सुखदेव अहिरे, अध्यक्ष सुनील कुमार अहिरे, सदस्य मिलिंद अहिरे, सौ प्रभावती अहिरे, सौ रंजना सुनील कुमार अहिरे, प्राध्यापक श्री जी जे खैरनार, मुख्याध्यापक प्राचार्य श्री एम एल अहिरे, पर्यवेक्षक DH Bedse, उपशिक्षक PP Madi, JD Sasle, Shri AL Madi, SS Ahire, Shrimati RD Mahajan उपशिक्षिका, त्याचबरोबर श्री AN Sonawane, BF Gaikwad, RK Mahajan, PL Ahire, GG Bhoye, RB Mahajan, RY Pardhi आदी सर्वच अध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर महात्मा फुले ज्योतिबांची प्रेरणा घेऊन शिक्षणोपासक श्री कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माळी यांनी ग्रामीण भागात जन्म घेतला. त्यांचे शिक्षण देखील ग्रामीण भागातच झाले. तलाठीची नोकरी करताना शिक्षणोपासक झाले. शिक्षणाची आवड, शिक्षणाची पूजा, शिक्षण देणे घेण्याचा छंद त्यांच्यात निर्माण झाला. त्यातून त्यांनी खेडे या ठिकाणी शिक्षण शेतकरी वर्गाच्या मुलांसाठी, गरीब गरजूंच्या मुलांसाठी शिक्षणाची स्रोत निर्माण केली. शाळा या ठिकाणी उघडल्या. त्यांच्या ज्या पावलावर पाऊल ठेवून सचिव TS Ahire हे कार्य करीत असून आज त्यांच्या कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माळी यांच्या पुण्यस्मरणार्थ या ठिकाणी अभिवादन व त्यांच्या जीवनावर आधारित या ठिकाणी त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालकवर्ग देखील उपस्थित होते.
अप्पासाहेब तुम अमर रहे, अमर रहे. अप्पासाहेब अमर रहे. अप्पासाहेबांचा
विनायक सकल विघ्नांचा तुझी निवारक, सकल विघ्नांचा तुझी निवारक. हाक मारिता धावून येशी, कधी कुणाला ठाव न देशी. भाव भक्तीने प्रसन्न होशी, भक्तगणांचा तू संरक्षक, भक्तगणांचा तू संरक्षक. सकल विघ्नांचा तुझी निवारक, सकल विघ्नांचा तुझी निवारक. नाव सुमंगल नित्य घेता, स्वस्थ लाभले आपुल्या चित्ता. ओंकार स्वरूप तूच देवता, मान सगळे तुझे उपासक, मानव सगळे तुझे उपासक, सकल विघ्नांचा तुझी निवारक, सकल विघ्नांचा तुझी निवारक, तुझी रंग रूप आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंग रूप हे, इतिहासाचे रंग रूप हे, आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. ऐका हो साजनी, आपणच्या जीवनाची कथा ऐका, ऐका हो साजनी, ऐका हो साजनी. उच्च विचार म्हणी साधी भोळी राणी, गांधी विचार होते अंगी. मन मिळाऊ होता स्वभाव, नाही केला भेदभाव. खेड्यात काढून शाळा नाव ठेविले गांधी आणि फुले, गांधी आणि फुले. आपणच्या जीवनाची कथा ऐका, ऐका हो साजनी, ऐका हो साजनी. गोरगरिबांचे पेटवून जीवन घडविले त्यांनी. गावागावातील मुले शिक्षण घेण्यास खेड्यात आले. शिक्षण घेऊन मुला मुलींचे आले. दिस हे चांगले, दिस हे चांगले. आपांच्या जीवनाची कथा ऐका, ऐका हो साजणी, ऐका हो साजणी. 12व्या पुण्यस्मरणी दिवशी जनतेने श्रद्धांजली अर्पुनी. वाहू सगळे श्रद्धांजली भावपूर्ण सर्व मिळून. आप्पा चांगले कर्म करून गेले, नाव लौकिक केले, नाव लौकिक केले. आप्पांच्या जीवनाची कथा ऐका, ऐका हो साजणी, ऐका हो साजणी, ऐका हो साजणी, ऐका हो साजणी.
सुखदेव सोमजी माळी यांना माझे विनम्र अभिवादन. अनाथांची माऊली कृपेची सावली, अनाथांची माऊली कृपेची सावली, दीनदलितांचे कैवारी, आंधळ्याचा डोळा लंगड्याचे पाय असणाऱ्या आप्पांची महिमा वर्णावी तितकीच कमी आहे. क्षण नाही असा की स्मरण तुमचे नाही, क्षण नाही असा की स्मरण तुमचे नाही, श्वास नाही असा की भास तुमचा नाही. झिजवला देह सर्वांसाठी केले कष्ट अपार, झिजवला देह सर्वांसाठी केले कष्ट अपार, येताच आठवण तुमची भरले डोळे वारंवार, भरले डोळे वारंवार. या जगात अमर कोणीच नाही असे म्हणतात. मानव, पशु, पक्षी सर्वांनाच अंत आहे. जे येतात त्यांना एके दिवशी जावेच लागते. पण मनुष्य एक असा प्राणी आहे की जो जाऊन देखील अमर राहू शकतो. मरावे परी कीर्ती रूपी उरावे. काही माणसं जातात पण ते त्यांच्या सदविचारांमुळे कायम राहतात. ते त्यांच्या पाऊल खुणा सोडून जातात आणि त्यांच्यापैकीच एक म्हणजे आपले आप्पा. आप्पांचा जन्म एका शेतकरी सामान्य कुटुंबात झाला. 11 सख्या व चुलत भावंड खूप विश्वास व प्रेम होते. त्यातूनच त्यांनी त्यांच्या छोट्याशा शेतीतून चांगलीच प्रगती केली. पांढरा शर्ट, पांढरी टोपी, हातात काठी असा आप्पांचा पेहराव होता. आप्पांचे व्यक्तिमत्व हे स्वाभिमानी, निर्भीड पण थोर मनाने शोभून दिसणारे होते. आप्पांची नेहमी गरीब मुलांनी शिक्षण घ्यावे अशीच तळमळ होती. आप्पा नेहमी म्हणत, शिका शिका. आप्पांचे विचार पुरोगामी होते. सत्यशोधक समाजाप्रमाणे आप्पांनी गरिबात माणुसकी शोधण्याचा सतत प्रयत्न केला. माणसे पारखून त्यांच्या विश्वासावर सन 1969 साली खेडे विद्याप्रसारक मंडळ नावाची संस्था आप्पांनी उभारली. सुरुवातीला 4 खोल्या, नंतर 6, 8, 9 अशी खोल्यांची संख्या वाढू लागली. आप्पांनी फक्त खेड्यातील मुलांनाच नाही तर रामी, भामेर येथील देखील मुलांना शिक्षणाची वाट दाखवली. तिथेही आप्पांनी शिक्षणाची मंदिरे उभारली. पण एवढ्याच गोष्टीने आप्पांच्या मनाचे समाधान झाले नव्हते. आपल्या गावातील मुलांची शिक्षणाची सोय झाली, पण ज्यांच्या गावात शाळा नाही, जे बाहेर गावी जाऊन शिक्षण घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी आप्पांनी वसतिगृह सुरू केले. इसवी सन 1976 साली सावित्रीबाई फुले आदिवासी विद्यार्थी वसतिगृह सुरू झाले. तिथे त्या आप्पांनी
ऐका ऐका हो साजनी, ऐका हो साजनी, 12व्या पुण्यस्मरणी दिवशी जनतेंनी श्रद्धांजली अर्पुनी. वाहू सगळे श्रद्धांजली, बाबा पुराण सर्व मिळून, आप्पा चांगले कर्म करुनी गेले, नाव लौकिक केले, नाव लौकिक केले. आप्पांच्या जीवनाची कथा ऐका, ऐका हो साजनी, ऐका हो साजनी, ऐका हो साजनी, ऐका हो साजनी. धन्यवाद.
शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, ज्या महाराजांची समाधी ज्यांनी शोधली आणि बहुजन समाजाला शिक्षणाची कवाडं उघडून दिली ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, विद्येची देवता क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी आपल्या देशाला संविधान दिलं, सर्वात मोठी लोकशाही दिली, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आयुष्यभर सत्य आणि अहिंसा याचं आचरण केलं, जगाला संदेश दिला, ते महात्मा गांधी. या सर्व आदी महापुरुषांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. या महापुरुषांच्या विचाराने प्रेरित होऊन ज्यांनी आपल्या गावात परिसरात शिक्षणाची गंगा घरोघरी आणली ते संस्थेचे संस्थापक व आमचे पिताश्री कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माळी आणि त्यांना साथ देणारे आमच्या मातोश्री कैलासवासी द्वारका आई यांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या संस्थेच्या अध्यक्षा प्राध्यापिका सौ सुरेखा आहिरे, आजचे प्रमुख वक्ते श्री शिवा कडू बागुल, जे लेखक, दिग्दर्शक, निर्माता, सिनेमा राजे एक क्रांती वर्ष 1981 आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आप्पासाहेब सोपान बोराटे, निर्माते, चित्रपट सत्यशोधक की जो क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित आहे आणि आपण पहिली ते 12वी पर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी तो थिएटरमध्ये जाऊन पाहिला आहे. त्या चित्रपटाचे निर्माते बोराटे सर, संस्थेचे उपाध्यक्ष नानासाहेब, कार्याध्यक्ष सुनील अण्णा, सर्व संचालक मंडळ, स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर, गावातील प्रतिष्ठित नागरिक, माजी विद्यार्थी, सर्व प्राध्यापक, मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद आणि विद्यार्थी मित्र, आज 12वी पुण्यतिथी, आज महात्मा गांधी यांचीही पुण्यतिथी आणि हुतात्मा दिन असा त्रिवेणी संगम आहे की आप्पासाहेब हे महात्मा ज्योतिराव फुले आणि महात्मा गांधी हे दोन्ही राष्ट्रपितांचे अनुयायी होते. आयुष्यभर त्याच विचाराने ते जगले, संपूर्ण आयुष्य त्या विचाराने वाहून घेतलं आणि म्हणून आपल्या शाळेला जे नाव दिलेलं आहे गांधी अँड फुले विद्यालय. दोन्ही महात्मा गांधींनी जगाला सत्य अहिंसेचा संदेश दिला आणि महात्मा फुले यांनी सर्वात महत्त्वाचं शिक्षण, शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिक्षणाशिवाय तुमचा स्वतःचा विकास होणार नाही.
शिक्षणाशिवाय तुमच्या कुटुंबाचा विकास होणार नाही. शिक्षणाशिवाय तुमचा स्वतःचा, कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा विकास होणार नाही. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणून आप्पासाहेबांनी 1969 साली खेडे विद्याप्रसारक मंडळ खेडे संस्थेची स्थापना केली. त्यावेळी फक्त गावामध्ये, परिसरामध्ये फक्त सातवीचे वर्ग होते, प्राथमिक शाळेचे वर्ग होते आणि त्यानंतर गावात शिक्षणाची सुविधा नव्हती 50 वर्षापूर्वी. आणि शाळा सुरू करून गावातील, परिसरातील गोर गरीब, आदिवासी, हरिजन सर्व लोकांची, मुलांची शिक्षणाची कवाडं त्यांनी उघडून दिली. त्यांनी माध्यमिक शाळा काढली, गावातच कनिष्ठ महाविद्यालय काढलं, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स. त्यानंतर विद्यार्थ्यांना तांत्रिक शिक्षण मिळावं म्हणून टेक्निकलचे वर्ग सुरू केले. आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी सावित्रीबाई फुले वसतिगृह सुरू केलं. परत परिसरामध्ये रामी तालुका शिंदखेडा येथे न्यू इंग्लिश स्कूल शाळा सुरू केली. सावित्रीबाई फुले प्राथमिक विद्या मंदिर सुरू केलं. त्या गावातही फक्त सातवीपर्यंतच शिक्षण होतं, तिथल्याही गावातील मुलांना शिक्षणाची सोय नव्हती. त्याचप्रमाणे आप्पासाहेबांनी भामेर तालुका साक्री येथे सुद्धा त्यांनी प्राथमिक माध्यमिक शाळा सुरू केली. अशा प्रकारे परिसरामध्ये त्या काळामध्ये बहुजन समाजातील मुलं मुली शिकावेत, त्यांचा उद्धार व्हावा, कुटुंबाचा उद्धार व्हावा या हेतूने त्यांनी शाळा सुरू केली. आणि आज ते जे काही रोपटं लावलेलं होतं 1969 साली, आज वटवृक्ष झालेला आहे. आज जवळपास आपल्या शाळेची संख्या जवळपास 1000 पर्यंत आहे. आज संख्या आजची 802 ही संख्या आहे. तर अशा प्रकारे एक सामान्य माणूस पण त्याने केलेल्या असामान्य कामामुळे आपण पुण्यतिथी साजरी करतो. आता थोडक्यात हेतू जो आहे की आपण एखाद्या महापुरुषाची जयंती आणि पुण्यतिथी का साजरी करतो? आपण गावातला एखादा सामान्य माणूस असेल त्याची पुण्यतिथी साजरी करतो का? की एखादा श्रीमंत पण असेल ज्याची खूप शेती आहे, प्रॉपर्टी आहे, बंगले आहेत, गाड्या आहेत, अतिशय कोट्याधीश आहे, त्याची पुण्यतिथी साजरी करतो का? नाही. ज्या व्यक्तीने समाजासाठी वाहून घेतलं, समाजाच्या विकासासाठी त्यांनी काम केलं, ते महापुरुष होतात. सामान्य माणूस म्हणजे जो फक्त आपल्या स्वतःच्या कुटुंबाचा, आपल्या पोटापाण्याचा, आपल्या मुलांचा, आपल्या संसाराचा जो विचार करतो तो सामान्य माणूस. माणूस हा सामान्य असतो, पण तो हळूहळू त्याच्या कर्तृत्वाने तो असामान्य होत जातो. मग त्याने त्याच्या कुटुंबाऐवजी समाजाची सेवा केली पाहिजे, समाजासाठी वाहून घेतलं पाहिजे. म्हणून आपण जी नावं घेतो की छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, अनेक असे जे राष्ट्रपुरुष आहेत यांनी स्वतःसाठी नाही, कुटुंबासाठी नाही, तर समाजासाठी, देशासाठी संपूर्ण आयुष्य वेचलेलं आहे. आणि ते करत असताना त्यांना असंख्य अडचणी येतात. त्या काळामध्ये असे प्रत्येक काळामध्ये असतात लोक की चांगल्या कामांना विरोध करणे, आणि ती आजही आहे आणि उद्याही राहील. ती समाजामध्ये प्रवृत्ती असते. पण आपण अशी पुण्यतिथी साजरी करून त्यांचा कार्याचा, त्यांनी केलेल्या कामाचा समाजाला ओळख व्हावी, पुढच्या पिढीने त्यांच्याकडनं प्रेरणा घ्यावी, यासाठी आपण त्यांची जयंती आणि पुण्यतिथी साजरी करत असतो. म्हणून आप्पासाहेबांनी जे काही काम केलेलं आहे, आज 50 वर्ष झालेले आहेत. गावातील प्रत्येक घरामध्ये मुलं मुली शिकलेल्या आहेत आणि आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमवत आहेत. त्यांच्या कुटुंबाचा उद्धार झालेला आहे. म्हणून समाजाला प्रेरणा मिळावी, पुढच्या पिढीला त्यांच्या कार्याची जाणीव व्हावी, म्हणून आपण ही पुण्यतिथी जी आहे, जे काही गावासाठी, परिसरासाठी, समाजासाठी, बहुजनांसाठी की ज्यांना संधी नव्हती शिक्षणाची, बाबासाहेब क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्या काळामध्ये जसं समाजासाठी शिक्षणाची बहुजनांना कवाड उघडून दिली, दारं उघडून दिली. त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांनीही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून गावात परिसरात त्यांनी समाजकार्य केलेलं आहे आणि गावाचा परिसराचा विकास झालेला आहे, कुटुंबाचा विकास झालेला आहे. आजच्या पिढीला, समाजाला त्यांचं कार्य कळावं आणि येणाऱ्या पिढीला मार्गदर्शन व्हावं, प्रेरणा घ्यावी, चांगलं काम करत राहावं, येणाऱ्या अडचणींना सामोरं जावं, हा संदेश त्या पुण्यतिथीतून आपल्याला देण्यात येतो. म्हणून आपण ही पुण्यतिथी साजरी करतो. तरी त्यांना विनम्र अभिवादन करून माझे मी दोन शब्द संपवतो.
ठिकाणी या पुण्यभूमीत येताना माझ्या मनामध्ये अनेक गोष्टी होत्या. खरं तर ज्या मातीत आपण जातोय त्या मातीचा इतिहास काय असेल, पण आज इथे कळाल्यानंतर मला अभिमान वाटतो की मी खरंच एका महात्म्याच्या भूमीत आलेलो आहो. मी एका आप्पासाहेब माळी त्या एका महात्माच्या भूमीमध्ये आलेलो आहे आणि मला त्याचा गर्व आहे. मित्रांनो, ज्या मातीत, त्या मातीने, त्या धुळ्याने वेगवेगळा इतिहास पाहिलेला आहे. आजपर्यंत आपण जर बघितलं, मला तुम्हाला विचारायचं आहे, अशोक सम्राट माहिती आहे का तुम्हाला? अशोक सम्राट माहिती आहे? त्याचा पराक्रम पाहिलेली ही भूमी आहे. अगस्त्य ऋषी सारख्या पावन पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीवर अनेक राजांनी, सातवाहन राजांनी राज्य केलेलं आहे. ज्यावेळी या ठिकाणी ब्रिटिश आले, ब्रिटिश तुम्हाला माहिती आहे, त्या देशावर इंग्रजांचं राज्य होतं. किती वर्ष राज्य होतं ते? 150 वर्ष त्यांनी राज्य केलं. बालमित्रांनो, हा इतिहास ऐकत असताना मला सांगावंसं वाटतं की संपूर्ण भारतात ब्रिटिशांनी राज्य केलं, मात्र आमच्या खानदेशवर त्यांना संपूर्णपणे राज्य कधीच करता आलं नाही, कधीच करता आलं नाही. कारण अनेक क्रांतिकारी या धुळ्यामध्ये जन्माला आले. विष्णुभाऊ पाटील आवडलं का आपल्याला? त्या चित्रपटामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तुम्हाला माहिती होतं? अनेक ठिकाणी व्याख्याते सांगतात, अनेक ठिकाणी पुस्तकं प्रकाशित होतात, पण मला माहिती आहे तुम्ही पुस्तकं वाचत नाही.
आज या ठिकाणी विचार मंचावर विचार देत असताना मुलींनी अतिशय छानपणे या ठिकाणी अनेक विचार दिले, पण किती लोकांनी ऐकले, किती मुलांनी ऐकले आणि किती लोकांनी आपल्या डोक्यात घेतले. कारण चित्रपट हा फक्त चित्रपट नाहीये, तो एक क्रांतिकारी ठेवा आहे. ते विचार आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचावे म्हणून तो चित्रपट केलेला आहे. खरं तर हा चित्रपट करत असताना एक विचार करा मित्रांनो, बालमित्रांनो, चित्रपट कसा निर्माण होतो माहिती आहे तुम्हाला? चित्रपट निर्माण करण्यासाठी इतिहासाचं संशोधन करावं लागतं. संशोधन म्हणजे काय? अनेक पुस्तकं वाचावी लागतात, अनेक इतिहास तपासून बघावा लागतो, हे खरं आहे की खोटं आहे तपासून बघावं लागतं आणि त्याची एक स्क्रिप्ट तयार करावी लागते, स्टोरी तयार करावी लागते. आणि मला सांगा की आज 150 वर्ष ज्यांच्यावर एकही चित्रपट नाही, तुम्हाला माहिती आहे?
विशेषतः मुलींना 2 मिनिटं फक्त शांत राहा, मुलींना 2 मिनिटं फक्त शांत राहा. मी आप्पा बोराटे, निर्माता, सत्यशोधक. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित जो चित्रपट झाला, जो चित्रपट तयार झाला, 5 जानेवारीपासून महाराष्ट्रभर तो रिलीज झाला. असंख्य श्रोत्यांनी तो पाहिला आणि असंख्य विद्यार्थ्यांनी तो पाहिला. आणि महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं कार्य स्वातंत्र्यानंतर चित्रपटाच्या माध्यमातून दाखवायचं थोडंसं प्रयत्न आम्ही केलाय आणि तो आपल्या पुढे सादर केलाय. ज्या सावित्रीबाईमुळे आपण एवढ्या महिला मुली उपस्थित आहात, त्या सावित्रीबाई फुल्यांचं जीवन कार्य, त्या महात्मा फुल्यांचं जीवन कार्य चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही आपल्या पुढे आणलेलं आहे. आपण अनेकांनी तो चित्रपट पाहिलेला आहे. ज्यांनी पाहिलेला नसेल त्यांना मी विनंती करतो तो चित्रपट आपण पाहावा आणि महात्मा ज्योतिराव फुल्यांचं कार्य समाजातील तळागाळापर्यंत पोहोचवावं हीच या ठिकाणी आपणास विनंती करतो. पुन्हा एकदा संस्थेला मी आम्हाला या ठिकाणी बोलवलं. संस्थेचा बागुल सर आणि मी दोघेही संस्थेचे आभारी आहोत. संस्थेचे सर्व संचालक मंडळ, अध्यक्ष, माजी अध्यक्ष, माजी शिक्षक, आत्ताचे शिक्षक या सर्वांचा मी ऋणी आहे आणि या ठिकाणी थांबतो.